ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
घराबाहेर पडून काम करणाऱ्या महिलांना मासिक पाळीचे 4 दिवस म्हणजे एक आव्हानच असतं. पण अंतराळात ह्याच महिलांना नेमकं कोणकोणत्या समस्यांना फेस करावं लागतं आणि तिथं मासिक पाळीसाठी काय सोयी आहेत याबद्दलचा हा सविस्तर रिपोर्ट आहे. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात असताना मासिक पाळीचा कालावधी कसा व्यवस्थापित करतात? जर सुनीता विल्यम्स प्रमाणे त्यांनाही अनपेक्षितपणे बराच काळ अंतराळात राहावे लागले तर काय होईल? शौचालयापासून मासिक पाळीपर्यंत अंतराळात महिलेला येणाऱ्या विविध समस्यांबद्दल जाणून घेणार आहोत. महिला प्रवास करताना सहसा मासिक पाळीबाबत सावध असतात. केवळ 8 दिवसांसाठी अंतराळात गेलेल्या सुनीता विल्यम्सना 9 महिने अंतराळात राहावं लागलं. सुनीता विल्यम्स यांना या समस्येचा सामना करावा लागला की नाही हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण वयावरही हे अवलंबून असतं. मात्र सुनीता विल्यम्स प्रमाणेच मासिक पाळी येणाऱ्या इतर महिला अंतराळवीर यांच्या मासिक पाळीचे व्यवस्थापन कसं करत असतील? नासाने पहिली महिला अंतराळवीर सॅली राईड यांना अंतराळात पाठवलं तेव्हा महिला अंतराळवीराच्या मासिक पाळीबाबत चर्चा करण्यात आली. त्यावेळी महिला अंतराळवीरांना सांगण्यात आलं की मासिक पाळीकडे समस्या म्हणून पाहू नका. तुम्ही अंतराळवीरांना सर्व प्रकारचं नियोजन करावं लागत होतं. जाणून घेण्यासाठी बीबीसीने डॉक्टर वर्षा जैन यांच्याशी संपर्क केला आणि चर्चा केली. डॉक्टर वर्षा जैन या स्पेस गायनाकोलॉजिस्ट आहेत. त्यांनी अंतराळातील महिलांच्या आरोग्यावर संशोधन करण्यासाठी नासासोबत काम केलं आहे. 2019 साली पत्रकार एम्मा बार्नेट यांनी या विषयावर डॉक्टर जैन यांच्याशी चर्चा केली होती. त्यावेळी त्या म्हणाल्या, एका महिला अंतराळवीराला किती स्वच्छता उत्पादन लागतील याचा अंदाज घेण्यात आला. त्यावेळी असा अंदाज होता की एक महिला अंतराळवीराला दर आठवड्याला 100 ते 200 सॅनिटरी पॅडची आवश्यकता असेल. नंतर असं समजलं की एवढ्या सॅनिटरी पॅडची गरज नाही. सध्या महिला अंतराळवीर मासिक पाळी थांबवण्यासाठी गर्भनिरोधक गोळ्या वापरतात. जोपर्यंत त्या निरोगी आहेत तोपर्यंत त्यांना सॅनिटरी पॅड वापरण्यास कोणतीही अडचण येत नाही. वर्षा सांगतात की महिला अंतराळात मासिक पाळीपासून कशा प्रकारे मुक्त राहू शकतील यावर त्यांचं संशोधन सुरू आहे. अंतराळात जाणारी पहिली महिला सोव्हिएत संघाची व्हॅलेंटिना तेरेखोव्हा या होत्या. त्यांनी हे यश 1963 मध्ये मिळवलं. याच्या 20 वर्षानंतर अमेरिकेच्या अंतराळ संशोधन संस्था नासाने त्यांची पहिली महिला अंतराळवीर सैली राईड यांना अंतराळात पाठवलं होतं.